बाळुमामाच्या कार्यक्रमामध्ये एकादशीच्या दिवशी भगर व कडी खाल्ल्यामुळे सुमारे 3000 भाविकांना विषबाधा. सरकारी व खाजगी दवाखाने हाऊसफुल. लोहा सध्या या तालुक्यात अनेक लहान मोठे धार्मिक कार्यक्रम होत आहेत. त्यामध्ये छोटी मोठी जत्रा खेडेगावामध्ये होत असतात. त्याचाच भाग म्हणून बाळूमामा यांचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात गावोगाव होत आहे. त्यातच लोहा तालुक्यातील कोष्टवाडी या छोटी गावी बाळूमामाचा कार्यक्रम होता. दररोज भजन, कीर्तन व मार्गदर्शन ऐकण्यासाठी हजारो भाविक हजेरी लावतात. काल दिनांक 6 रोजी एकादशी असल्यामुळे भाविक भक्तांसाठी त्यांना फराळ म्हणून भगर व कडी खाण्यासाठी देण्यात आली होती. पण सुमारे 3000 लोकांना हे खाल्ल्याच्या नंतर उलटी, पोटदुखी, काही जणांना संडास, डोकेदुखी व अशक्तपणा निर्माण झाल्यामुळे कुणी लोक बसल्या ठिकाणी चक्कर येऊन पडू लागले. एकच तारांबळ उडाली, त्यामुळे काही समजेना. हे गाव वाहतुकीच्या वर्दळीमध्ये कमी असल्यामुळे वाहनांची सुविधा कमी पडली. ही वार्ता प्रशासनाला समजल्यानंतर त्यांनी दवाखान्याच्या गाड्या घेऊन घटनास्थळाला भेट देऊन लगेचच भाविकांना ताबडतोब लोहा येथे शासकीय रुग्णालयात दाखल केले. संख्या मोठी असल्यामुळे काही रुग्णांना लोह्यातील खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल केले व बाकीच्या रुग्णांना नांदेड येथे हलवण्यात आलं आहे. ही घटना रात्री 8 ते 9च्या दरम्यान घडल्याने रात्र असल्यामुळे व वाहनांची कमतरता असल्याने रुग्णांना आणण्यासाठी वेळ झाला होता. ही बाब रात्रभर चालली. या घटनेची माहिती मिळताच नांदेड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर, लोहा ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बारी साहेब, डॉक्टर दिनेश मोटे व दवाखान्याचे सर्व डॉक्टर्स, नर्स, कर्मचारी, गावकरी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेचे नेते, तहसीलदार, उपविभाग अधिकारी, पोलीस प्रशासन, ॲम्ब्युलन्स गाड्यांचे व इतर खासगी वाहनधारकांनी मोठी मेहनत घेऊन भाविक रुग्णांची सेवा करून उपचार केले. सध्या तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही. काही जणांची प्रकृती उपचाराअभावी साथ देत आहे. हे भगर व कडी खाल्ल्यामुळे काहीतरी कमी जास्त झालं असावे अशी चर्चा भाविकांमध्ये चालू आहे. घाबरण्याचं कारण नाही.
काय सांगता सर, जे अन्नामध्ये विषबाधा झाली, कशी परिस्थिती आहे आता?
आपल्याकडे आता मी उपजिल्हा रुग्णालय लोहा येथे आलेलो आहे. तिथं आपले उपाध्यक्ष डॉक्टर नासिर बारी, आपले PI Chincholkar साहेब, आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व उपस्थित आहेत, सर्व डॉक्टर स्टाफ आहेत. तर माझी आपल्या माध्यमातून सर्वांना काळजी नम्र आव्हान आहे की याच्यामध्ये जरी एवढ्या मोठ्या प्रमाणावर विषबाधा जरी झाली असेल तरी याच्यामध्ये घाबरण्यासारखं काय नाही आणि निश्चितच पेशंटची कंडिशन कोणत्या फार अशी काळजी करण्यासारखी किंवा चिंताजनक किंवा अतिगंभीर नाही आहे. त्यामुळं मला आव्हान करायचं आपल्यामार्फत की कुणी न घाबरता उपचार करून काळजी घ्यावी आणि बाकी याच्यामध्ये कोणी सिरियस असं पेशंट आपल्याला आढळून
ते भंडारा जे खाला होता भगर, म्हणजे काय त्याच्यामुळे काही होऊ शकतं का पॉयझन?
नाही. आता ते आपल्याला FDA कडे पाठवावं लागेल. फूड अँड ड्रग्स डिपार्टमेंटला तपासण्यासाठी आपण सॅम्पल्स घेतले, ते पाठवल्याच्या नंतरच आपल्याला त्याचे रिपोर्ट्स येतील.
जे सावरगाव आहे, खूप मोठा सर्कल आहे आणि अनेक वाडी तांड्यातील लोक आलेले आहेत. आतापर्यंत त्यांना काही माहिती नाही आहे. जर त्यांना असं उलट्या वगैरे झाल्या तर घरी ते उपचार करू शकतात काय?
नाही, त्यांनी आपल्याकडे येऊन दाखवलेलं बरं राहील. म्हणजे कसं आपल्याला ताबडतोब त्यांच्यावर इलाज
अच्छा सर, ते एक सोशल मीडियावर व्हायरल होते की ते जे भंडारा केला होता भगर, ते एक्सपायरी डेट होती, त्याच्यामुळं काही होतं का?
तीच आपल्याला FDA मार्फतच आपल्याला कळेल ते आता एक्सपायरी.
अच्छा, अंदाजे किती आपल्या इथं नोंद झाली आणि रेफर किती?
साधारणतः एक आपल्या 100-150 पेशंट ॲडमिट आहेत. आपल्याकडे शंकराचार्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे जवळपास 300-400 आहेत. श्री गुरु गोविंद सिंग स्मारक रुग्णालय इथे 101 आहेत. मग खाजगी डॉक्टर धनसडे, डॉक्टर पवार यांच्याकडे देखील ॲडमिट आहेत. आता मी तिकडे जाऊ.
ठीक आहे.
ठीक आहे, काय असतं, एकदाच पेशंट आले ना सर. किती लोक जेवले असतील पोस्टवाडीला का लोक? आणि जेवण किती केलं? 5000 लोकांनी.